डोंगरांच्या कुशीत निळशार पाण्याचा अथांग सरोवर, हिरवाईनं नटलेल्या दऱ्या आणि धुक्यात लपलेले रस्ते. म्हणतात ना, काश्मीरला जायला हजारो किलोमीटर पार करावे लागतं, पण खरं मिनी काश्मीर अगदी आपल्या महाराष्ट्रातच आहे, ते म्हणजे तापोळा.
नमस्कार मित्रांनो, मी राजरत्न बडेकर, FACTWITHRB या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अशा ठिकाणी आलो आहोत ज्याला महाराष्ट्राचं मिनी काश्मीर म्हणून ओळखलं जातं, ते म्हणजे सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं तापोळा हे गाव. आज आपण येथील निसर्गाचा अनुभव घेणार आहोत. चला तर आपल्या प्रवासाला सुरुवात करूया.
तापोळा हे साताऱ्याजवळील एक छोटंसं गाव, महाबळेश्वरपासून अवघ्या 25 किलोमीटर अंतरावर आहे. याला महाराष्ट्राचं मिनी काश्मीर असं म्हटलं जातं. महाराष्ट्राचं मिनी काश्मीर म्हणण्यामागचं प्रमुख कारण म्हणजे येथील शिवसागर लेक आणि चारही बाजूंनी पसरलेली हिरवीगार डोंगरदरी. या लेकमध्ये बोटिंगचा अनुभव अविस्मरणीय ठरतो. धुक्यातून चालत जाणाऱ्या बोटी आणि शांततेत हरवलेला क्षण हीच खरी तापोळ्याची ओळख आहे. तापोळा हा केवळ निसर्गप्रेमींसाठीच नाही तर ॲडव्हेंचर लव्हरसाठी परफेक्ट आहे. इथे तुम्ही कायाकिंग, बोटिंग, स्विमिंग, जंगल सफारी तसेच कॅम्पिंगचा अनुभव देखील घेऊ शकता. विशेषतः वासोटा किल्ला हा ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध आहे. घनदाट जंगलातून जाणारा हा रस्ता इतिहास आणि साहस घडवतो. तापोळ्याचं आणखीन एक सौंदर्य म्हणजे इथले गावकरी, साधी माणसं आणि यांचं ऑर्गॅनिक जेवण, हे सगळं शहराच्या गोंगाटापासून वेगळीच ऊर्जा देतं.
तापोळा वर्षभर सुंदर दिसतं, पण पावसाळा आणि हिवाळा ही भेट देण्याची उत्तम वेळ आहे. पावसाळ्यात धुक्यात लपलेला सरोवर आणि हिवाळ्यातील थंड वारे या दोन्हींचा आपल्याला अप्रतिम अनुभव घेता येतो. मित्रांनो, जर तुम्हाला या निसर्गाच्या कुशीत हरवायचा असेल आणि शांततेचा अनुभव घ्यायचा असेल, एकदा तरी नक्की या, कारण हे ठिकाण तुमच्या मनात कायम घर करून राहणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अजूनच अशा प्रवासासाठी आपल्या FACTWITHRB या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या प्रवासात. तोपर्यंत जय महाराष्ट्र.